सद्यस्थितीत बुलढाणा जिल्ह्यामध्ये पेरणी झाल्यानंतर पावसाने जी उघडीप दिली आहे त्यामुळे अवकाळीचा जो एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जो पाऊस झालेला आहे अतिरिक्त, त्याच्यामुळे या सुप्तावस्थेमध्ये गेलेल्या जे काही हुमणी अळी आहे यांचे किडे बाहेर निघाले भुंगेरे आणि मोठ्या प्रमाणावर अंडे दिले गेलेले आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये यावर्षी मान्सूनचा पाऊस लवकर आल्यामुळे वीस ते पंधरा जूनच्या दरम्यान नव्वद टक्के पेरणीसुद्धा आटोपलेली आहे. पण हे रोपावस्थेमध्ये असलेले पिकं आहे आणि त्याच्यानंतर पावसाने जी दडी मारलेली आहे त्याच्यामुळे या हुमणी किडीचा कमी जास्त प्रमाणात जिल्ह्यातील बऱ्याच तालुक्यामध्ये बऱ्याच गावामध्ये प्रादुर्भाव हा झालेला आहे. इथे सोयाबीन पिकामध्ये ही जी हुमणी अळी आहे एका सरळ रेषेमध्ये तीन ते चार झाडं पहिले वाळतात. खाली जर उकरून पाहिलं तर मुळं रहित असे आपल्याला झाडं दिसतात आणि इथे जर आणखी थोडंसं दोन तीन इंच पाहिलं तर आपल्याला हुमणी अळी अशी उकरल्यानंतर दिसते. तर ही जी कीड आहे ही बहुपिकांवर उपजीविका करणारी कीड आहे आणि या किडीच्या नियंत्रणासाठी <clears throat> शेतकरी बंधूंनी एका दुसऱ्यांनी प्रयत्न करून गरजेचं नाही, कारण की सामूहिक पद्धतीने नियंत्रण जर केलं सर्व जणांनी तर या किडीचं नियंत्रण होते. आता पाऊस नाही आहे, इथे जी काय ओलावा पण आहे आणि हलकी जमिनीमध्ये या किडीचा प्रादुर्भाव जास्त आहे आणि भारी जमिनीमध्ये त्यातल्या त्यात जर विषय केला तर थोडा कमी प्रादुर्भाव आहे, कारण हलक्या जमिनीमध्ये एका तासातून दुसरीकडे, एका झाडापासून दुसऱ्या झाडाकडे जाण्याला खूप सोपं जातं, खूप सोपं जातं. त्याच्यामुळे हलक्या जमिनीमध्ये या किडीचा प्रादुर्भाव हा जास्त झालेला आहे. आणि सर्व जिथे काही सोयाबीन पीक असेल, हळद पीक असेल, मूग पीक, मुगाचं पीक असेल, सर्व पिकांच्या जमिनीमध्ये राहून मुळांवर हल्ला करते. त्याच्यामुळे वरून काय झाडाला झालं हे समजत नाही आणि झाड जर उपटून पाहिलं तर असं मुळं विरहित झाड आपल्याला इथे दिसतं आहे. तर या किडीच्या सद्यस्थितीमध्ये नियंत्रण करण्यासाठी शेतकरी बांधवांनी प्रादुर्भाव कमी जर असेल तर मेटारायझम ॲनिसोप्ली या जैविक प बुरशीचा पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून झाडाच्या मुळाजवळ आळवणी जर केली तर या किडीचं नियंत्रण होणं शक्य आहे. जास्त प्रादुर्भाव असेल, आठ दहा ठिकाणी जर खळेच्या खळे एका लाईन रेषेमध्ये जर असे मरग्रस्त झाडं दिसत असतील आणि उपटून पाहिल्यानंतर जसं उमण्या दिसत असतील तर अशा ठिकाणी शेतकरी बंधूंनी जे काही रासायनिक कीटकनाशक आहे क्लोरोपायरिफॉस वीस टक्के प्रवाही पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून, आता सगळ्या शेतकऱ्यांनी तणनाशकाचा वापर केलेला आहे तर पंप धुवून स्वच्छ पाणी टाकून दहा लिटरमध्ये पन्नास मिली क्लोरोपायरिफॉस औषध टाकून मुळापर्यंत औषधाची आळवणी करणं गरजेचं आहे.
जास्त जर प्रादुर्भाव असेल तर जिथे जी कमी प्रादुर्भाव असेल तर जिथे जिथे हा प्रादुर्भाव आहे तिथे प्रादुर्भाव असतो जागेच्या परिघामध्ये दोन तीन तासाच्या ताबडतोब आळवणी करणं गरजेचं आहे, तर तो सर्व शेतामध्ये मग पसरणार नाही. आणि सर्व दूर जर प्रादुर्भाव झाला असेल तर दाणेदार कीटकनाशक जे काय कार्बोफ्युरॉन आहे तीन टक्क्यावालं ते सात ते आठ किलो प्रति एकर या प्रमाणात वापरायचं आहे. किंवा थायमिथॉक्झॅम शून्य पॉईंट नऊ टक्के अधिक फिप्रोनिल दोन टक्के हे चार ते पाच किलो प्रति एकर वापरणं गरजेचं आहे. किंवा आळवणीसाठी दुसरं जे मिश्र की कीटकनाशक आहे ज्यामध्ये चाळीस टक्के फिप्रोनिल आणि चाळीस टक्के इमिडाक्लोप्रिड आहे, हे पाच ग्रॅम प्रति दहा लिटर एवढ्या कमी मात्रेमध्ये दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आळवणी करायची आहे. तर या किडीचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. एका शेतकऱ्याने इथे नियंत्रण केलं तर इथे नियंत्रण होईल, पण आजूबाजूच्या शेतामध्ये नियंत्रण होत नाही. खूप मोठा जर पाऊस आला की दोन पाऊस आल्यानंतर आता दोन तीन दिवस शेतात कोणतंच काम करणं शक्य नाही, होणार नाही, अशा परिस्थितीमध्ये या किडीचं पावसामुळे सुद्धा नियंत्रण होईल. पण हलका जर पाऊस दिला तर हिचा प्रकोप अजून वाढण्यास हातभार लागतो. त्याच्यामुळे हे गांभीर्य ओळखून शेतकरी बंधूंनी सामूहिक उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे.